chandrapur जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उभ्या वनिता जितेंद्र राऊत या महिला उमेदवाराने खासदार म्हणून निवडून आल्यावर गाव तिथे बिअर बार सुरू करून बेरोजगारांना बिअर बारचे परवाने वितरित करण्याचे आश्वासन दिल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे या महिला उमेदवाराने खासदार निधीतून दारिद्र्य रेषेखाली असणाऱ्यांना आनंदाच्या शिधामध्ये व्हिस्की बिअर देण्याची घोषणा केली आहे.
मी मागे चिमूर विधानसभामध्ये उभी होती तेव्हा गाव तिथे म्हणजे चंद्रपूरची दारूबंदी हटली पाहिजे हा मी विषय मांडला होता. तर सरकारने आता चंद्रपूरची दारूबंदी हटवलेली आहे आणि आता मला पाहायचं आहे की लोक मला किती प्रतिसाद देतात. आणि गाव तिथं बिअर बार असला पाहिजे. आता तर चंद्रपूरची दारूबंदी हटली आहे, पण काही मुद्दे सुटले आहेत. जसं आम्हाला पाहिजेत होता की म्हणजे गाव तिथे बिअर बार, बेरोजगारांना दारूचे परवाने म्हणजे द्यायचे होते आम्हाला, वरून पिणाऱ्याकडं लायसन असली पाहिजे, विकणाऱ्याकडे लायसन असली पाहिजे. हे आमचे बरेचसे काही मुद्दे होते. आणि जसं की राशन कार्डवर मी बोलली होती, जे म्हणजे अंत्योदय आहेत, दारिद्र्य रेषेखालील जे म्हणजे गोरगरीब आहेत त्यांना म्हणजे सरकारने दारू द्यावी अशी मी बोलली होती. जसं की आता आनंदाचा शिद्दा मिळतो, सरकारने आता तर साड्याच वाटल्या. त्याचप्रमाणे जरी का गोरगरीब जनतेला विस्की बियर राशनच्या माध्यमातून जसा तो आनंदाचा शिद्दा असतो, त्या आनंदाच्या शिद्द्याच्या माध्यमातून जर थोडीशी बियर बिस्की जर दिली तर गरीब जनता थोडीशी खुश होईल, असं एकंदरीत मला म्हणायचं आहे. आणि जरी का मी chandrapur क्षेत्रातून खासदार जर झाली आणि जर chandrapur क्षेत्राच्या लोकांनी मला खासदार केलं तर मी माझ्या खासदार निधीतून मी त्या माझ्या अंत्योदय गोरगरीब लोकांना बिस्की बियर आनंदाच्या शिदा बरोबर देणार.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.